मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तुमच्या हातात घंटा देणार आहेत आणि ओबीसी नो घंटा हलवत बसा म्हणणार आहे हलवा घंटा वाजवा घंटा खुर्ची आमची आणि तुमच्या हातात घंटा एवढ्या पोलीस भरती झाल्या त्यात खुर्जी एकही नाही एकही नाही पूर्ण मराठवाड्यातून ओबीसीच्या ठिकाणी पंच्याऐंशी टक्के लोकांना आणि पंधरा टक्के लोकांना अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण एका चरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आला तीनशे चौऱ्याहत्तर मूळ जाती उपजाती धरून आठशे एकाहत्तर जाती या ओबीसी हा एक जात नाही तर हा एक प्रवर्ग आहे आणि मराठा ही एक जात आहे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आणि एवढ्या मोठ्या समूहाला जे छप्पन टक्के आहेत त्यांना आरक्षण मिळतो सत्तावीस टक्के सत्तावीस टक्क्याच्या आरक्षणामध्ये छप्पन टक्के समाज एस सी एस टी धरला यामध्ये जर मिसळवलं तर आपला समाज हा जवळपास पंच्याऐंशी टक्क्यावर जातो पंच्याऐशी टक्के लोकांना बावन टक्के आरक्षण आणि पंधरा टक्के लोकांना अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण ही शुद्ध चाणक्य नीती आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे अरे इथं सर गळा कापला जातोय तुमच्या मध्ये भांडण लावून पंधरा टक्क्याचं सरकार तुमच्यावर अतिक्रमण करून उद्या आरक्षण रद्द करण्यासाठी तुमच्या मध्ये भांडण लावण्याचं काम करतो आहे कधी समजा कधी तुमच्या लक्षात येईल ज्या सरकारने दोन सप्टेंबरचा जी काढला आर वाचाल तर हे कुठले नाचे आणि सोंगे आहेत सोंगे आहेत की पोंगे आहेत हे तुमच्या लक्षात येईल अरे दोनशे तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर एका जरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आलात तुम्ही सांगत होता माझा डीएनए ओबीसी आहे तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला तीनशे चौऱ्याहत्तर जातीनी त्या खुर्चीवर बसावला त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली हा जी आर ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं चा काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे हे मी या ठिकाणी आपण माझ्या मंचावर हे मी सिद्ध करून म्हणून माननीय मुख्यमंत्री मोदयाकडे गेलो होतो ना की साहेब हा आमचा हा जी आर हा रद्द करा या जी आर नुसार ओबीसी कुठे दिसणार नाही जेवढ्या रिक्रुटमेंट होत आहेत तुम्हाला सांगतो मान्यवरांनो विदर्भामध्ये जेवढ्या जागा भरल्या जात आहेत त्यातील ओबीसीच्या सर्व जागा या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेले ओबीसी प्रमाणपत्र आहेत त्यांची त्यांची निवड होत आहे स्थानिक एकही इथे नोकरीवर लागत नाही आहे काल परवा मुंबई नागपूर कॉर्पोरेशन मध्ये भरती झाली एकही माणूस एकही नोकरी विदर्भातल्या माणसाला मिळाली नाही आमच्याकडे जेवढे कृषी सहाय्यक आले माहिती काळा जिल्ह्यात जिल्ह्यात तालुक्यात तालुक्यात एकही माणूस आपला नाही नोकऱ्या संपवून टाकल्या जात आहेत आणि मोठ्या समाजाला हे सर्व आरक्षण दिलं जात आहे आणि आम्ही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांनी अठरा पगड जातीला बारा बलुते धारणा घेऊन हे राज्य स्थापन केलं बारा बलुतेदारांची काळजी महाराजांनी घेतली परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करायसाठी जरांगे पुढे झुकला आहे म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे की सुधर जाओ होश आओ नाही तर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी आहे काय म्हणतात जरा म्हणजे राजकारण करायला निघाले म्हणतात आम्ही राजकारण करायला निघालो असतो गेली पंधरा वीस दिवस सातत्यानं ओबीसीच्या लोकांना हे समजवून देण्याचं काम आम्ही करतो अरे इथे कोणाचा तरी फोटो का कोणत्या हो? नेत्याचा फोटो लावलाय वडेट्टी वारांचा फोटो कुठे दिसला अरे आमदारकी गेली खात्यात माझ्या तीनशे बहात्तर जातीवर अन्याय होत असेल तर वडेट्टीवार उतरणार मैदानात कशाची परवा करणार नाही कशाची चिंता करणार नाही सत्ता पद हे आज आहे उद्या नाही आहे पण ओबीसी बांधवाचं संरक्षण करणं त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे आमचं पहिलं काम आहे म्हणून मी मैदानात उतरलो आहे माझे सर्व सहकारी मैदानात उतरले आहेत त्याची परवा आम्ही केली नाही आणि कोण मूर्ख आहे ह्या मराठ्यांनाच समजत नाही अरे बाबा माझी लेकरं माझी लेकरं तो जरांग्या म्हणते तुझी लेकरं आमची काय बकरे तुझी लेकरं आमचे बकर ईडब्ल्यू एस मध्ये त्यांना दहा टक्के आरक्षण मधून साडेआठ टक्के आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला मिळतोय साडे आठ टक्के आता नोकरी मिळत आहे ना बाबा काल आम्ही एमपीएससीचा निकाल पाहिला एमपीएससीच्या निकालामध्ये जो कटऑफ आहे तो कटाप जर तुम्ही लक्षात घेतला तर यातून या कट मध्ये एमपीएससीचा ओबीसीचा कटाप चारशे पंच्याऐंशी ओबीसीचा आणि ईडब्ल्यू एस चा कट चारशे पन्नास आहे आता तुम्ही सांगा ओबीसी मध्ये स्पर्धा आहे का ईडब्ल्यू एस मध्ये आहे या बैताळ जरांगेला तरुणांचा कुठे आहे आणि आम्ही पहिलेच दहा बाय दहाच्या खोलीमध्ये पन्नास जण झोपत आहोत तर का आमच्या उरावर झोपायला पाठवतेस कुठे मिळणार आम्हाला हक्कांचा आमचा अरे घ्यायचं असेल तर आमचा बळी मराठा समाजाचा मी नर्व नेत्यांना सांगतोय आम्ही विरोधात नाही तुमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजेत भूमिका राहिली आहे मराठा समाजाला आरक्षण यासाठी उपोषणाला बसले त्यावेळेस मी तिथे गेलो होतो आणि सांगितलं माझा पाठिंबा त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला माहित असेल त्यावेळेस कुणबी नोंदी या ठिकाणी फक्त आणि फक्त यामध्ये माझा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे त्या व्हिडिओमध्ये मी सांगतो त्यावेळेस आठ हजार तीनशे फक्त मराठा आपल्या कुणबी नोंदी होत्या पूर्ण मराठवाड्यामध्ये म्हणून मी भूमिका घेतली की आठ हजार तीनशे नोंदी आहेत त्या सर्व लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही आम्ही कोणी विरोध करणार नाही ही भूमिका त्यावेळेस घेतली परंतु ज्यावेळेस शिंदे समिती आली त्या शिफारशीनंतर मराठवाड्यामध्ये दोन वर्षामध्ये मागच्या दोन लाख एक्केचाळीस हजार प्रमाणपत्र वाटले गेली दोन लाख एक्केचाळीस हजार आणि आज रोज हजार प्रमाणपत्र वाटली जात आहे म्हणजेच पूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये आला तर एमबीबीएस मध्ये तुमचा नंबर लागणार नाही मेडिकल मध्ये लागणार नाही इंजिनियर मध्ये लागणार नाही नोकरी मिळणार नाही कारण पहिलवान ते आहेत हिंद केसरी ते आहेत तुम्ही पहिलवान ते आहेत आणि आम्ही काय आहोत कुपोषित कुपोषित माणसाला घराबाहेर काढण्याचं काम होईल आणि यामधून सर्वात नुकसान कोणाचं होणार आहे मी ते जबाबदारीनं सांगतो आहे मराठा समाज जर आला तर आता उपवर्गीकरणाचं काम सरकार करत आहे आणि त्यामध्ये जर कुणबी समाजाला त्यामध्ये टाकलं मराठ्याबरोबर सर्वे करून तर माझ्या विदर्भातला ओरिजिनल हा ओबीसी कुणबी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे ही लढाई काही आम्ही आमच्यासाठी लढत नाही आहोत ही लढाईमध्ये उतरलो परवा केली नाही मुख्यमंत्र्यांनी विनंती केली तरी मानलो नाही कारण ओबीसीचं रक्त आहे अरे मायक्रो ओबीसी असेल तरी वडेट्टीवार कुठल्या भीतीला कुठल्या धमकीला भीक घालत नाही कारण सच्चाई के लिए हम वाले आहे से डरने वाले हम नाही है हे आम्ही दाखवून दिलाय अरे यासाठी आपल्याला बांधवांनो हा जी आर रद्द केल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही आहे काय तकलादू काम आहे या संदर्भात आमच्या मनोहर मनोर, मनोर भाऊ जी आर काढला यामध्ये स्थानिक चौकशी अहवाल यांना अर्जदार यांची पार्श्वभूमी यासाठी हा फार्म आहे या फार्म मध्ये काय माहिती काय गावातील कुडातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या व्यक्तीचे नावे त्यांच्या अर्जदाराशी जोडा आणि प्रमाणपत्र देऊन द्या शहाण्या तुम्हाला चक्कल आहे आणि आम्हाला अक्कल नाही त्याच्या पलीकडे नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं तरी तो पात्र होईल त्याच्या पलीकडे जाऊन जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत प्रमाणपत्र दिले असल्यास त्यालाही ओबीसी देऊन टाका आणि मग त्यामध्ये सामाजिक पार्श्वभूमी कशी तर कुणबीची संबंधित कुणबींशी संबंधित सण उत्सव उदाहरणार्थ बैलपोळा साजरे होतात का आता ज्याच्या घरी बैल तो जोडी नेते पोळ्यात साजरा करतो परंतु बैल जोडी साजरी केले बैल जोडी म्हणजे पोळा साजरा केला की तो ओबीसी हो झाला हे यामध्ये दाखवलाय आणि त्याही पुलाकडे जाऊन पुन्हा काय म्हटलं आहे कुणबी आपले पूर्वजांचा पेहराव हा धोतर पूर्वजांचा पेहराव धोतर फटका लुगडा सोडी सोडी होती काय तुझ्या आजोबानं पाहिलं का आमच्या आजोबानं का भाप्यान घालून फिरत होता आमचा आजोबा का जीन्सचा पॅन्ट घालत होता अरे सर्वांचेच पूर्वज हे धोतरच घालत होते सर्वांचे पूर्वज आजा या लुगडच घालत होत्या पण हे जर घालत असतील धोतर फटका लुगडा चोड़ी, तोही कान ओबीसी तोही कुणबी हे असे शहाणपणाचे जे काढले याच्या पुढे जाऊन पाव सांगितलं आपल्याला मूळ गावात समान अडनावाची कुटुंबे व नातेवाईक कुनबा करून बहुसंख्येनं राहत असतील तरी त्याला ओबीसी देऊन टाका काय चाललाय कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्राला अरे आमच्यामध्ये भांडण लावायचं काम केलं ला। हा जी आर काढला आणि सरकार पुरातकोत अरे बसा दोन मिनिट त्या दोन चार उभ्या येते तुमच्या मुळावर उठला हा जिहार तुमचा उद्ध्वस्त करणारा हा जिवार तुम्हाला बरबाद करणारा हा आहे हा आर जर रद्द झाला नाही तो तुमची पिढी तुम्हाला माफ करणार नाही म्हणून बसा त्या गोंदियाचे आता येऊन गेलेत ना आमचे बबलू भाऊ कुठे गेले जेवढ्या पोलीस भरती झाल्या त्यात गोंदियाचा एकही नाही एकही नाही पूर्ण मराठवाड्यातून ओबीसीच्या ठिकाणी तुम्ही हल, तुम्हाला काही नाही आता महायुतीचं सरकार मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तुमच्या हातात घंटा देणार आहेत आणि ओबीसी नो घंटा हलवत बसा म्हणणार आहे हलवा घंटा वाजवा घंटा खुर्ची आमची आणि तुमच्या हातात घंटा हे चाललंय ना सर्व जागा ते बडकावतील म्हणून तुम्हाला विनंती करायला आलोय या मोर्चाच्या फाट मोर्चाच्या माध्यमातून आमची कोणाशी दुश्मनी नाही मराठ्यांची अजिबात नाही मराठा समाज मांडवांडव ह्या आमच्या खूप जाती आहे अरे यातील जातीची अवस्था तुम्ही पाहाल तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील अशा प्रकारची आम आमची अवस्था आहे म्हणून आम्हाला विनंती आहे आम आमची की तुम्ही आमच्यात येऊ नका तुम्हाला स्वतंत्र मिळवा तुम्ही तुम्ही स्वतंत्र घेत असाल तर आमची काही तुम्हाला विरोध नाही जे जे तुम्हाला ईडब्ल्यू एस मध्ये आलंय त्यावेळेस आम्हीच पाठिंबा दिला आणि आम्ही सांगितलं की कोणत्या हलतीत मराठा समाजातील गरीब व्यक्तींना न्याय मिळाला पाहिजेत ही आमची त्यामागची भूमिका होती हो ओबीसी मध्ये कुठल्या कुठल्या जाती काय अवस्था आहे गोपाळ नातजोगी ओतारी वासुदेव नागजोगी वडार कुंभार पांगुळ मुस्लिम मदारी बिंजारा बंजारा बोलोहार बेलदार सुतार कुंभार भिवर भोई हे तुम्ही मोजकेच वाचून दाखवलं याच्या पलीकडं खूप जाती आहेत पण या जातीमध्ये जाऊन जरा एकदा पहा जरांग्या तुला कळेल रे माझ्या बाप की हा आमच्या समाजाची काय अवस्था आहे